मराठवाड्यातल्या मुलींना वाटतं मुलगा पुण्यात पाहिजे. बरं, पुण्यात पाहिजे, त्याला शेती पाहिजे, शेती पाहिजे, गावाकडं घर पण पाहिजे, गावाकडं शेती पण पाहिजे, पुण्यात फ्लॅट पण पाहिजे, त्याला फोर व्हीलर गाडी पाहिजे, मग मी लग्न करते. हे कुणाची अपेक्षा? मराठवाड्यातल्या ब्राह्मणांच्या मुलीची अपेक्षा. आता मला सांगा, आधीच तर स्ट्रगल करून, आईचं मंगळसूत्र गहाण ठेवून, वडिलांच्या फाटक्या धोतराला ठिगळ लावून लावून मुलाला कसं तरी वडिलांनी सत्यनारायण करून भटजीपण करून त्याला शिकवलेलं असतंय. तो इंजिनियर होतो, पुण्यात जातो. आता त्यानं मला सांगा फार्म हाऊस कुठून आणायचं, त्यानं फोर व्हीलर कुठून आणायची, त्यांनी लगेच बरं आज फ्लॅट घ्यायला गेला तर कुठलाही फ्लॅट हा 2 BHK सुद्धा 80 लाख 1 कोटीच्या आसपास आहे. लगेच त्या मुलानं 70 ते 80 लाख कुठून जमवायचे? आज एवढी ती ताकद आहे का? ज्यामुळं आज ब्राह्मण समाजाच्या अनेक समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागायला लागलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकारण्यांचा ब्राह्मणाकडं बघायचा दृष्टिकोन. अहो, आम्ही कित्येक निवडणुकीमध्ये आम्ही उदाहरणं पाहिलेली आहेत. एक तर ब्राह्मण समाजाला माय जीव घालू देणं आणि बाप भीक मागू देणं अशी परिस्थिती झाली आमची. राजकारणात कोणी स्थान देत नाही. हे तर जाहीरपणे नितीन गडकरी साहेबांनी सांगितले की आता मुलांना मी सांगितलं की, आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे गडकरी साहेबांनी, ब्राह्मणांना आरक्षणाची गरज नाही, ब्राह्मणांना आरक्षण नको, म्हणून ब्राह्मणाला महामंडळ स्थापन करून त्यामार्फत आर्थिक हस्तक्षेप देऊन त्या ब्राह्मणांच्या तरुणांच्या हाताला काम द्या. हे धोरण नितीन गडकरी साहेबांचं आहे. आरक्षण मागितलेलं नाही ब्राह्मणांनी आणि मला वाटत नाही कधी मागतील सुद्धा, कारण तो अत्यंत शोषिक समाज आहे. तो कधी असा अग्रेसिव्ह होऊ शकत नाही. कारण सहज बोलता बोलता म्हणतात ते होय, ते बामण काय करते, ह्यात काय ताकद आहे, असं का म्हणतात? सहज म्हणतात, ए त्या बामणाच्या नादी लागू नको बरं का, त्याच्या नादी नका लागू, त्याच्या डोसक्याला कशाला लागतोच. म्हणजे ब्राह्मणाला डोसका हे सिद्ध झालं. शेवटी ब्राह्मण हा बुद्धिजीवी आहे. ब्राह्मण गरीब जरूर आहे, पण ब्राह्मण संघटित नाही आहे. आज ब्राह्मणांच्या किती सुना सासू सासऱ्याला सांभाळतात, किती टक्के? अहो, लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरदेवाला कानामध्ये सांगितलं जातं, उद्या वेगळं राहायचं आपल्याला, चला सामान आवरायला लागा. अशी परिस्थिती आज ह्या सर्व सर्व समाजाची आहे, त्यातल्या त्यात पण ब्राह्मण समाजात जास्त आहे. एकत्र कुटुंब पद्धती ब्राह्मण समाजातली आता नष्ट होत चाललेली, नष्ट. एकत्र कुटुंब पद्धती नाही आहे. आधीच असतं 1.5 एकर शेत, त्याच्यात असतात 2-3 भाऊ, हे की त्याच्यावर केस करतो, तो त्याच्यावर केस करतो. ब्राह्मणाचे भाऊच भावाचे वैरी झालेले आहेत, भाऊच भावाशी भांडायला लागलेला आहे, भाऊच भावावर केस दाखल करतोय. अशी परिस्थिती आज ब्राह्मण समाजाची आहे. एकीपासून ब्राह्मण समाज दूर झाला आहे. ब्राह्मण समाजात संघटित होऊ शकत नाही. ब्राह्मण समाजाला राजकारणी लोक गिनत नाहीत. ब्राह्मण समाजाच्या तरुणांना स्वतःच्या पायावरच, स्वतःच्या हिमतीवरच कष्ट करून, कष्टानं, वेळप्रसंगी पेपर टाकून, हॉटेलमध्ये झाडू मारून, अहो परवा तर इंदुरीकर साहेबांनी सांगितलं नोकऱ्या मिळत नाही तर म्हशी बादरा आहेत, काय कष्ट करून खाण्याची काय भीती आहे. तर ब्राह्मण समाजाच्या तरुणाला आरक्षणाची गरज नाही, पण ब्राह्मण समाजाच्या तरुणाला आता संरक्षणाची गरज निर्माण झालेली आहे. कारण इतर समाजाचे काही अग्रेसिव्ह तथाकथित स्वतःला राजकीय पुढारी समजणारे अनेक चेहरे आता समोर यायला लागलेले आहेत आणि ते जाहीरमध्ये मीडिया धमकी द्यायला लागलेले आहेत. हे आम्ही त्यांना गिनत नाही, <laughs> बामणाला काय द्यायचं एवढं एवढं सहज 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 घेतायत ते सहज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारणी लोक ब्राह्मणाला का मोजत नाहीत? कारण तुमच्या मत, आम्ही तुमचं मत गृहीतच ठरलं नाही, हा ब्राह्मण समाज आम्हाला मतदान करणार नाही हे गृहीत धरून ते प्रचाराची व्यूहरचना आखतात. पैसे वाटपायचा कार्यक्रम जरी संध्याकाळचा असला तरी तेवढी बामण गल्ली सोडा आणि दुसऱ्या गल्लीने जाऊन पैसे वाटा असं जाहीरपणे कार्यकर्त्यांना सांगितलं जातं. कारण ते बामण मत देत नाहीत आपल्याला, ते संघवाले चड्डीवाले. मग तो बिचारा जरी खरा काँग्रेसचा असला तरीही त्याला ते लोक आपला मानायला तयार नाहीत. मग ब्राह्मणांनी एकतर्फी त्या राज्यकर्त्यावर प्रेम करायचं की साहेब आम्ही तुमचे, आम्ही तुमचे, आम्ही तुमचे. मग तो साहेब म्हणतो तू आमचा कदापि नाही, तू आमचा होऊ शकत नाही, कारण तू ब्राह्मण आहेस. एवढा ब्राह्मण समाजाबद्दल रोष कशामुळं? हा जरा चिंतेचा विषय. हा विषय गंभीर आहे बरं, हा विषय साधा नाही आहे, हा विषय गंभीर आहे. पण कुठेतरी ह्या 2-3 दिवसाची ब्राह्मण समाजाला ट्रोल करण्याचा उद्योग सुरू झालेला आहे. काही मोबाईल घेऊन आपले खेड्यापाड्यांनी फिरायला लागलेत, बास शिव्या चालू आहेत, धनाधन शिव्या चालू आहेत, त्याही बंद व्हाव्या अशी एक मनोमन इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट, आता कुठंतरी आरक्षण मिळालेलं आहे ना, मराठा समाजाला जरांगे साहेबांनी सांगावं, कारण मनोज जरांगे आज हा आयकॉन आहे मराठा समाजाचा, हिरो आहे, हिरो. अमिताभ बच्चनपेक्षा जास्त TRP कुणाचा असेल तर आमच्या मनोज जरांगे पाटलाचा आहे. अहो मला सांगा, काय मागणी होती त्यांची? सर्वप्रथम माझी काही मागणी नाही म्हणले, मराठवाड्यातला जो काही विस्थापित झालेला मराठा समाज आहे की जो 1 एकर 2 एकर आपला गुजराण करू शकत नाही, अशा ब्राह्मणांच्या तरुणांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि त्यांना मोकळं करा, एवढंच कार्यक्रम होता. पाहता पाहता हे जरांगे साहेब गेले पार सरसगट सगळ्या सोयऱ्यापर्यंत. म्हणून काल मुख्यमंत्र्याला म्हणावं लागलं की बाबा आता मर्यादेच्या पुढे चाललेले आहे, आता सरकार काय करू शकत नाही. तरी सरकारनं खूप काही केलं. आज त्यांनी सांगितले की 4-4, 5-5 लाख कर्मचारी काम करून हे सगळं डाटा गोळा करणे, ह्याचं सगळं ॲनालिसिस करणे, ह्याचा रिपोर्ट तयार करणे. आता हे आरक्षण कितपत टिकणार आहे, हे आरक्षण टिकणारे मिळाले का नाही टिकणारे, ह्या वादात मला पडायचं नाही, तो विषय माझा नाही. पण आरक्षण जर आता काही 10% तरी मिळालं तर ते मनोज पाटील जरांगे यांचं नक्कीच यश आहे, त्यांनी केलेलं कष्ट आहेत, नक्की त्यांचं अभिनंदनास ते पात्र आहे. फक्त मनोज, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. थोडी तुम्ही गलती केली आणि तुम्हाला मान्य झाली बरं, मला त्याचं कौतुक वाटलं. ती गलती तुम्ही स्वतः मान्य केली आणि माफी मागितली. मी म्हणलं मला आता तुमच्यामध्ये केजरीवाल दिसायला लागलाय. हां, आता मात्र मनोज पाटील जरांगे हे आता राजकारणाकडे वळतायत. कदाचित उद्याच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर एक मोठं काम करू शकेल. कदाचित प्रत्येक मतदारसंघात मनोज पाटील जरांगे उमेदवार उभे करू शकतील. कदाचित उद्याच्या महाराष्ट्राचा हा केजरीवाल बनू शकेल. आणि झालं तर काय, जास्तीचं नशीब. कोण आता मला सांगा, केजरीवाल अण्णा हजारेंच्या तिथं त्या ठिकाणी नियोजनाला होते. दिल्ली काबीज केली, पंजाब काबीज केलं, म्हणजे कोण कुणाचं भविष्य सांगू शकत नाही. तसं जरांगे सुद्धा उद्या जर केंद्रीय मंत्री झाले तरी त्यात काही फार विशेष वाटायची गरज नाही. जरांगे उद्या महाराष्ट्राच्या मोठ्या पक्षात गेले, तिथं एखादा मंत्रीपद भोगलं, ते काही फार मोठं वाटायची गरज नाही. त्यामुळे पण हे घडलं कसं? अहो, तो जर एक लाठी हल्ला झाला नसता आंतरवाली सराटीचा, तर कदाचित ह्या आंदोलनाकडे लक्षसुद्धा कोणाचं गेलं नसतं.
याला मीडियानं मोठं केलं, याला संपूर्ण जगात आज अहो माझा अनेक माझे नातेवाईक परदेशला आहेत, ते फोन करून विचारतात, हां मग काय जरांगेचं जोरात चालू आहे. अरे <laughs> म्हणजे म्हणजे आमचे मनोज पाटील जरांगे किती हाय लेवलला गेलेत बघा. तर आपला विषय इकडं ब्राह्मणांकडे होता, बामणांकडे होता. तर ब्राह्मणाच्या तरुणांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही ना उमेद होऊ नका. तुम्ही ना उमेद न होता आणि जरी तुमचा मराठा मित्र असेल त्याच्याशी संबंध चांगले असतात आपले. आणि प्रत्येक गावामध्ये मी पाहिलेले आहे, बामणाच्या घरी लग्न आहे म्हणलं की अख्खा गाव पंक्ती वाढायला असतो. मग तिथं जात पात धर्म काही नसतं. होय चला नुकती वाढ इकडं, चल बुंदी वाढ इकडं, चल पुरी वाढ इकडं, असं आजपर्यंत कधी OBC ब्राह्मण मराठा आमच्या ग्रामीण भागात मराठवाड्यात तर बिलकुल नाही आहे. आणि पुण्याची उच्चवर्गीय लोक आहेत, पुणे मुंबईचे उच्चस्थ ब्राह्मण.